नमस्कार मंडळी, मी तानाजी रुगोंडे. महाराष्ट्र राज्यात जल जीवन मिशन अंतर्गत लोकसहभागाच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना सुरळीत चालण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहे. नळ योजना आपल्या मालकीची असून शाश्वत ठेवणे ही आपल्या प्रत्येक गावकऱ्याची जबाबदारी आहे. गावातील प्रत्येकाने माझी योजना माझी जबाबदारी ही बाब लक्षात घेऊन पाणी पुरवठा योजना शाश्वत राहण्याकरिता लोकसहभाग द्यायला हवा. नियमित पाणीपट्टी जमा करणे, आवश्यकतेनुसार लोकवर्गणी जमा करणे, पाण्याचा अपव्यय टाळणे, जलस्रोतांची स्वच्छता व सुरक्षितता राखणे, जल पुनर्भरण करणे व योजनेचे संचालन सुरळीत होण्यासाठी समितीला, ग्रामपंचायतीला सहकार्य करणे अशा मार्गाने लोकसहभाग नोंदवता येतो. कारण घरोघरी नियमित व सुरळीत पाण्यामुळे वेळेची बचत, आर्थिक बचत आणि शारीरिक आरोग्य हे फायदे होऊन आपले जीवनमान उंचवणार आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.